नमस्कार मैत्रिणींनो, आज मी करणार आहे मेथीची भाजी. त्यासाठी आपण कढईत तेल टाकले, तेल गरम झालं, आता यात हिंग आणि जिरं मोहरी. त्यात आपण टाकणार आहोत ठेचलेला लसूण, शेंगदाणे आणि टमाटर. आता यांना एक मिनिटं होऊ देऊ आपण चांगलं. नंतर आपण यात टाकणार आहोत तिखट एक चमच, हळद, त्यानंतर आपण यात टाकणार थोडंसं पाणी. आता आपण यात टाकू मेथीची भाजी. मेथीच्या भाजीला 1-2 मिनटं आपण होऊ देऊ. आता आपली भाजी बऱ्यापैकी झाली मेथीची. आता आपण याच्यात टाकणार आहोत डाळ, जी की मी शिजवून घेतलेली आहे. त्यात टाकते मी थोडंसं मीठ, थोडंसं शेंगदाण्याचं कूट. आता हिला एक उकळी येऊ देऊ, मग आपली डाळ मेथीची भाजी तयार आहे. आता बघू शकता आपण, मला थोडीशी पातळ लागते म्हणून मी यात पाणी टाकले आणि थोडंसं तिखट. आता हिला उकळू देते मी एक 5 मिनटं, मग आपली भाजी तयार होऊन जाईल. सरकं.
तर अशा प्रकारे आपली भाजी इथे बनवून रेडी झालेली आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.